Eknath Shinde हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री आहेत अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. मराठी अस्मितेच्या खपली काढण्यासाठी Amit Shah इथे येत असतात आणि बोलतात. मराठी एकजुटीचा आणि मराठी माणसाचा अपमान Amit Shah यांनी केल्याचं राऊतांनी म्हटलंय. शिवाय बोल बच्चनची प्रेरणा मोदींकडून घेतल्याचा टोला राऊतांनी लगावलाय.
Amit Shah यांनी काल पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला. Amit Shah यांनी काल अशा प्रकारचं वक्तव्य करून पुन्हा एकदा मराठी एकजुटीचा अपमान केला, मराठी माणसाचा अपमान केला. एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा जो गट आहे हा अमित शहाच्या मालकीचा गट आहे आणि शिंदेने ते वारंवार सिद्ध केलं आहे की आम्ही अमित शहांचे त्यांच्या गटाला असं अनेकदा स्पष्ट केलंय की आम्ही अमित शहांचे बुटचाटे आहोत. त्याच्यामुळे Amit Shah अशा प्रकारचे वक्तव्य करत असतील आणि इतकं करून सुद्धा शिवसेना उभी आहे, हे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे अमित शहांचं, हे अमित शहांचं फ्रस्ट्रेशन आहे. बोल बच्चन जर आम्हाला कोणी म्हणत असेल तर ही प्रेरणा आम्ही नरेंद्र मोदीपासून घेतली. नरेंद्र मोदी हे जगातल्या समस्त बोलबच्चन महामंडळाचे अध्यक्ष आहेत. जगातल्या समस्त बोलबच्चन संघटना आहे त्या संघटनेचे नरेंद्र मोदी अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे पूर्वी आमचे संबंध होते त्यांच्याशी, थोडेफार गुण आमच्यात आले असतील बोलण्याचे. स्वतः देवेंद्र फडणवीस हे ज्युनियर बोल बच्चन आहेत, ज्युनियर बोल बच्चन, पण त्याला अजून जमत नाही, उघडे पडतात.